लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान कन्यादान म्हंटल की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साईकमल ड्रेसिंग डायनिंग टी पॉय सोफा सेट या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध याचबरोबर टेबल खुर्ची आराम खुर्ची वॉर्डरोब डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच मिळेल आजच भेट द्या सायकमल फर्निचरला प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते वसंत लॉन्च समोर संगमनेर मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न सगळे तयारीत आहेत आता सगळ्यांचं ठरलेलं आहे त्याचा तयारीच राहायचं अरे आपण पाहतो की ह्या आहिल्यानगरमध्ये या आहिल्यानगरमध्ये आपण पाहतो की नवरात्र उत्सवाच्या कालखंडामध्ये आपण पाहिलं की जाणीवपूर्वक सण उत्सव आला की काहीतरी खुशपाट काढायचं काहीतरी वेगवेगळे फलक महाराष्ट्रभर देशभर लागले म्हणून सांगितलं आपल्याला इथं पाहायला मिळालं हरकत नाही तुमच्या देवाचं नाव असल तुमचं काय नाव टाकत असाल तुम्ही हरकत नाही पण त्याच्या खाली जो काही मजकूर होता अत्यंत आव्हान देणारा होता आणि या आव्हानाच्या माध्यमातून कुठतरी समाजामध्ये ते निर्माण झाला पाहिजे असा एक प्रयत्न त्याच्यातनं काही करण्याचा प्रयत्न नवरात्र उत्सवाच्या कालखंडामध्ये झाला आपण सर्वांनी लोकशाही मार्गाने प्रशासन मग ते पोलीस असो महानगरपालिका असो त्यांना आपण सांगण्याचं काम केलं पण त्यांची सुद्धा हिंमत झाली नाही ते बोर्ड काढायची आणि आजही आपण जर पाहिलं तर ते बोर्ड फक्त आक्षेपाऱ्या जे खालचं आहे तेवढं फक्त काळ्या चिकटपट्ट्या लावून ते झाकून टाकलं आजही बोर्ड ते आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी पाहायला मिळतं म्हणून या माध्यमातून त्या दिवशी काहीतरी घटना घडल्यानंतर जे काही ज्या व्यक्तीने खाली जमिनीवरती लिहिलेलं ना होतं नाव त्या व्यक्तीला पंधरा वीस मिनिटांमध्ये पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर आरोपी जर संशयित जो आहे तो ताब्यात असल्यानंतर रस्ता रोको करण्याचं काही कारणच नाही पण तरी देखील रस्ता रोको केला तसं त्यांना वाटलं की आता इथं गोवंश काढलेलं होतं गोवंशी हत्या केली गो मास टाकण्यात आलं मग आपण केलं त्यांना वाटलं तर आपणही करू पण आपली मागणी काय होती की आरोपी धरलेला नाही आरोपी सापडला पाहिजे पोलीस प्रशासनाने महानगरपालिकेकडे रिपोर्ट दिला ते कत्तलखाने पाडायचा ते ठरवून दिलं त्यांनी कुठले अनधिकृत आहेत त्याचा रिपोर्ट दिला ते कत्तलखाने पाडण्यात यावे अशी आपली मागणी होती मग तिथं प्रशासन आलं प्रशासनाने आपल्याला सांगितलं की आम्ही पुढच्या काही दिवसांमध्ये दोन दिवसामध्ये कारवाई कर आणि आपल्याला आश्वासन दिल्यानंतर आपल्याला काही लेखी दिलं नाही तोंडी दिलं पण ते झाल्यानंतर आपला दहा पंधरा मिनिटांमध्ये आपला रस्ता रोखो आपण जण लगेच उठून बाजूला गेलो कारण आपण लोकशाही मानतो प्रशासनाचा आदर करतो आणि दोन दिवसानंतर प्रशासनाने ती कारवाई देखील केली त्याबद्दल त्यांचे मनापासून अभिनंदन देखील पण त्यांना वाटलं की आता हे लोक बैठे आपण बी बैठे घे अरे पण येड्यांना त्याच्यावर संशयित आहे ते संशयित पोलिसांनी दहा पंधरा मिनिटात वीस मिनिटात ताब्यात घेतला मग आता तुम्हाला काय पाहिजे शर्या कायदा सर शर तंसे जुदा लगेच अरे भारत देश हे संविधानाला मानणार आहे सर संशयित आहे खरं कुठं त्यांनी केलंय का नाही कुणी कुणी केलंय ते पाहावं लागल ते कोर्ट चालल केस चालल न्याय व्यवस्था आहे न्यायपालिका आहे ते ठरवतील ना त्याला काय करायचं का म्हणजे यांचं लगेच म्हणणं असतं शिर्या कायद्याप्रमाणे काय सरतनसे जुदा <laughs> अरे हा भारत देश आहे या देशात असं चालत नाही आणि मग सगळी मागणी करत असताना न ऐकल्यामुळं आपण पाहिलं की पोलिसांनी एकदा दोनदा तीन वेळा चार वेळा दहा वेळा विनंती केली पण ते ऐकत नाही म्हटल्यानंतर त्यांनी पोलिसांना अरे पोलीस प्रेमाने बोलायचे आणि पोलिसांचं काम असतं पहिली प्रेमाने बोलायचं त्यांना वाटलं हे पोलिस आपल्याला जमावा बघून घाबरले कारण जमाव होता थोडा त्यांना वाटले घाबरले पण ज्या वेळेला पोलीस प्रशासनाच्या वर्दी पर्यंत तो हात पोचला तर पोलिसांनी ताबडतोब तिथं पोलिसांनी त्या लोकांची लायकी दाखवण्याचं काम जागा दाखवण्याचं काम केलं आणि आपण सगळ्यांनी ते व्हिडिओ सोशल मीडियातून पाहिले आता ते व्हिडिओ फार थोडे आलेत आपल्यापर्यंत याच्यापेक्षाही भयानक रात्रीचे परत भयानक आहेत फार <laughs> रात्रीचे जे व्हिडिओ आहेत आता ते काय पोलीस बाहेर दाखवू शकत नाही त्यांच्या त्यांच्या मोबाईलमध्ये आहे ते आपल्यापर्यंत काय आले नाही आम्हालाही दाखवलं नाही पण ते आपल्यातले काही लोक गेले ते पाहून आले आणि पाहून आल्यावर त्यांनी सांगितलं की असं असं झालं आणि तुम्हाला सांगतो अंधारात त्यांना कपडे काढून दोपटलं पोलिसांनी आपल्याला कपडे काढले कळत डॉबर मॅनेज सगळी दुसरा एक बी भारतीय नागरिक पकडलेला नव्हता एक पण आपला भारतीय नागरिक पकडलेला आपण पाहतो कि सागर यांनी सांगितलं हे निवडणुकीचं व्यासपीठ नाही नाहीये पण शेवटी सगळं राजकारणापासून अडत कुठून बी फिरून नेलं कुठल्याही क्षेत्रात जाऊन थांबत मताच्या राजकारणासाठी आपण पाहतो की काही काही वेळेला बऱ्याच लोकांच्या अडचणी होतात आणि या अडचणी होत असताना आपण पाहतो की माझ्यासारखाच एक काम करणारा माणूस पश्चिम बंगालसारख्या बिहारपूर मतदारसंघामधलं एक फार मोठं उदाहरण आहे त्याला आपण डेमोग्राफिकल जिहाद म्हणू शकतो रंजन चौधरी म्हणून त्यांचं नाव आहे पंचवीस वर्ष त्या माणसांनी तिथं तुमच्यासारख्या लोकांनी ज्यावेळेस त्याला काम केलं तर तिथल्या जनतेने त्याला भरभरून मतदान करण्याचं काम केलं मग त्यांनी रस्ता असल पाणी असेल वीज असेल चांगलं भारतीय नागरिक घडावेत म्हणून चांगलं दर्जावर शिक्षण असेल या सगळ्या सुखसुविधा पुरवण्याचं काम केलं आणि मग हळूहळू तो लोकसभेमध्ये होता म्हणजे खासदार होती ती व्यक्ती ती काय आपला काही संबंध नाही आहे म्हणजे काही काय आपल्या पक्षाचा नाही कुठल्या कोणाच्या व्यासपीठावरच काय नातेकेतलं नाही कोणाचं काही नाही पण ते व्यक्ती एक काँग्रेस विचारधाराचा मनुष्य होता आणि तिथं तो त्या व्यक्तीने प्रचंड काम केलं पण हळूहळू समोरच्या लोकांची संख्या वाढत गेली आणि वाढल्यानंतर अचानक तुम्हाला सांगतो त्या लोकांना वाटलं की आता आपल्याला जर इथं सगळं काम झालंय पण आपल्याला आता आपला माणूस पाहिजे आणि आपला माणूस म्हणजे कोणता कोणता पाहिजे हा कोणता हा आणि मग तुम्हाला सांगतो ते माणूस पाहिजे म्हटल्यानंतर अचानक तिथं एक भारतीय संघातला एक माजी कर्णधार तिथं क्रिकेटर तिथं आणला पठाण नावाचा आणि ह्या माणसानी ज्याने अहोरात्र काम केलं चोवीस तास काम केलं रस्ते पाणी वीज आय टी आय कॉलेज पॉलिटेक्निक कॉलेज चांगलं उच्च शिक्षण देण्याचं काम केलं त्याला मत पडले आधीर रंजन चौधरीला चार लाख एकोणचाळीस हजार आणि पठाणला पडले पाच लाख चोवीस हजार त्या चौधरी साहेबांना तुम्हाला सांगतो यांनी घरी पाठवून दिलं आणि हे चौधरी साहेबांना वाटलं की आपलं प्रचंड काम आहे आणि या कामाच्या माध्यमातून आपल्याला ही लोक कदापि आपली साचवू शकत नाही आणि विचारधारा सुद्धा तीच होती कुठली काँग्रेसची विचारधारा ती काही कुठल्याही प्रकारे कुणी काही वेगळं ते काही करत नाहीत वेगळं काही बोलत नाहीत सर्व समावेशक म्हणून त्यांनी चांगल्या प्रकारे काम केलं पण शेवटी काय झालं जेव्हा धर्माचा विषय आला निवागा, निवागा? तर त्यांनी काय निवडलं काम निवडलं का त्यांनी काय निवडलं त्यांनी आपला माणूस निवडला आपल्या धर्माचा माणूस निवडला म्हणजे ही परिस्थिती आपल्याला इथं ही पश्चिम बंगालमध्ये पाहायला मिळते त्याला आपण काय म्हणतो डेमोग्राफिकल जिहाद आपल्या महाराष्ट्रामधलं उदाहरण सांगायचं म्हटलं तर मालेगाव देखील एक फार मोठं उदाहरण आहे तिथं सुद्धा अशीच परिस्थिती आहे की पूर्वी तिथं काँग्रेसचे लोक तिथं निवडून येत होते पण ज्या वेळेला हळूहळू ती संख्या वाढत गेली मतदार वाढत गेला तर तिथं आता कुठला आमदार आहे कुठल्या पक्षाचा आमदार आहे एमआयमचा आमदार एम आय एम ची बोकडं ही आपल्या आहिल्या नगरमध्ये त्या दिवशी आली एक हैदराबादून मोठे बोकुड आलं खुराड झालेलं बोकुड आलं आणि एक इकडे एक छत्रपती संभाजीनगरचं एक बोकुड आलं ते बोकड आता ते मला आवाज काढता येत नाही आणि मी काय प्रयत्न केला नाही असते ते बोकड आलं आणि ते काहीतरी बडबड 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 त्याला वाटतं आपण बोललोच पाहिजे नाही बोललं तर आपल्यालाही लोक विचारायचे नाही आता त्यांची भाषा बदलली पूर्वी सांगायचे ते पूर्वी भाषणात पंधरा मिनिट पोलीस हटाव हो। देखेंगे अरे पंधरा मिनिट कशा तू पाच मिनिट आम्ही पंधरा मिनट काय लागते मी लागत नाही तू सांग आम्ही काय भारतीय नागरिक आहोत आम्ही काय मानतो संविधान मानतो आम्ही संविधाना मानणारे लोक आहोत त्याच्यामुळं तुम्ही आमची काय परीक्षा पाहायचं काम करायचं तिथं आले त्या फरीत निषेध केला का मग मला सांगा कुठल्या अधिकारांनी ते सांगतात इथं बसतात इथे येतात आणि आपण लोक त्यांना काहीच बोलत नाही एवढी मोठी घटना आज इथं महामानव विश्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कृती एक मोठं स्मारक आपण निर्माण केलं कशा करता केलं आज एवढा मोठा राष्ट्रीय महामार्ग आहे तिथं लोक येतात जातात दक्षिण भारतापर्यंत लोक जातात दक्षिण भारतात नाही उत्तर भारतात लोक जातात लोकांना कळलं पाहिजे की हे अहिल्यानगर शहर आहे अहिल्यानगर जिल्हा आहे जिल्ह्यामधून जात असताना हा विचारधारा ही आहिल्या देवींला मानतात छत्रपती शिवाजी महाराजांना मानतात आणि ही महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान या संविधानाच्या वाटचाल चालणारा हा जिल्हा आहे म्हणून तो बाबासाहेबांचा एक स्मारक त्या ठिकाणी आपण निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि ते, ते ताटमानानं आज ते स्मारक आपल्याला पाहायला मिळतं पण तिथं तो फरीत खान येतो कुठून येतो तर आपल्या आजूबाजूच्या परिसरात येतो पोलिसांना आम्ही विचारलं तर रेकॉर्डवर नाही पण पोलिसांना विचारलं काय घटना करा सांगितलं की काही दिवसांपूर्वी त्याचा एक बौद्ध बांधवाबरोबर बासाबाची झाली आणि बौद्ध बांधवाने त्याला सांगितलं की बाबा तुम्ही लोक आता जरा थोडं नीट राहत तुमचे दिवस मान खराब आहे त्यांचं वैयक्तिक भांडण चालू बाचाबाची चालून आणि मग त्याचा राग म्हणून त्याला वाटलं कुठेतरी आपण असे जर पत्रक फिरकवले तर याच्यामध्ये कुठतरी दोन समाजामध्ये ते निर्माण होईल आणि त्याच्यातनं आपल्याला त्याला सांगता येईल परत कस काय तुमची जिरली का नाही पण जिरली कोणाची या बोकड्यांची जिरली कारण लगेच दुसऱ्या दिवशी चोवीस तास पण उलटने पोलिसांनी त्याला धरून आणलं त्याने तोंड मानले होतं त्याने उड्डाणपुरावर गेला गाडीचा नंबर काढले पण ही पोलीस अहिल्यानगर पोलीस आहे त्याने त्याला धरून आणला आणि त्यालाही त्यांनी कपडे काढून त्याला जेव्हा त्याला समाचार घेतला पोलिसांना तेव्हा कळाले डॉबर त्यावेळेस त्यावेळेसही कळाले पोलिसांना त्यावेळेस हे कळाले मग ओरिजिनल धरलाय बाबा हे आपल्या लक्षात आलं पाहिजे हे जे लोक असतात ते आपल्यात कुठेतरी त्या तिथं आपण पाहिलं त्यांचा प्रयत्न काय होता जय भीम जय भीम काय संबंधित हा महाराष्ट्र आदेश छत्रपती शिवाजी महाराज आणि महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला मानणारा देश हे लोक मानतच नाहीत आपण इथं पाहिलं असेल स्क्रीनवर पाहिलं का नाही तुम्ही चालू आहे ना ते कसं ठेचते दगाडाने ठेचते काय टेकते अशोक स्तंभात आहे वी काय व्हिडिओ काय बनवलेला व्हिडिओ थोडी आहे हे काय बनवलेला थोडी व्हिडिओ आहे अशोक स्तंभ टेकतात म्हणजे अशोक स्तंभ म्हणजे काय सम्राट अशोक यांनी ते तो। तो एक अशोक स्तंभ निर्माण केलेला होता म्हणून आपण अशोक स्तंभ म्हणतो आणि तो भारताला समर्पित केलेला आहे आणि म्हणून आपल्या संविधानावरचा जो एक मोठा एम्ब्लेम म्हणून आपण ज्याला म्हणतो अशोक स्तंभ तो आपल्या सर्वांची एक विचारधारा आहे आणि म्हणून त्याचा त्या लोकांनी कुठेही याचाही निषेध केला नाही कारण का कारण हे त्यांचे लोक होते की आपले लोक असते ते काय म्हणले असते हा फक्त ते लगेच त्यांनी रस्त्यावर आले असते आविनको पकडो आणि त्याच्यामध्ये तो अब्दुल्ला सुद्धा आहे ते सांगतो इथं लावायलाच नव्हता पाहिजे त्या अब्दुल्लाचा व्हिडिओ त्याचा तुम्ही ऐकलं नसेल पण ते सांगतो की इथं इथं लावला कशाला म्हणजे लावायलाच नको आता लोकांनी काढला अरे भारत देशात लावणार तर मग आता कुठं पाकिस्तानमध्ये लावणार आहे काय जाऊन ते हे पाकिस्तानमध्ये आपल्याला लावायचं तिथपर्यंत जायचंय आपल्याला त्याला वेळ अजून थोडा पण आपल्याला हे सगळं पाहत असताना करत असताना हे लोकांच्या लक्षात आलं पाहिजे हे काय चाललेलं आहे तुमची देखील आपण परवा सांगितलं की खरेदी कोणाकडून करायची आता सुरुवात आपण नाही केली इथं पत्रक दाखवले तुम्हाला की पत्रक हे दरवर्षी वाटते कुठं ईदला ईदच्या अगोदर आता आपण बोललो आपण काय बोलतो आपण म्हणजे ओपन बोलतो आपण काय कानात बोललो आणि असं म्हणत नाही ते मी नव्हतो बोललो आपण बोललो पण सुरुवात हे लोक करतात गेल्या काही वर्षापासून हे असे पत्रक वाटले जातात आणि हे पत्रक वाटले त्या पत्रकावर काय लिहिलं तुम्ही वाचलं का वाचलं सगळ्यांनी दिसतं का लांबून वरतून दिसलं तुम्हाला याच्यावर सगळं मजकूर दिलेला आहे मजकूर वाचलाय तुम्ही नाही का वाचून दाखवू मी ईद की खरेदी अपनों से ही करे अपना खाएगा खायगा निकालेगा गैर खायगा निकालेगा और फिर उस हथियार को लेकर तुम्हारे घर और मस्जिद पर भगवा झंडा लय नोट उम्मते खाय ते मला वाचता होते हर जिम्मेदार इन्सान तक पायगा आमच्याकडे उच्च आहे ते वाचायचंही नाही आपल्याला शिकायचंही नाही पण ही सुरुवात बऱ्याच वर्षापासून आहे आपली जकात बंद झाली पण ह्यांची ही जकात अजून चालू आणि मग या लोकांचं चालण्याचं ते पत्रक आमच्याकडे पुरुष आम्ही आम्ही जाऊ द्या जाऊ द्या समाजात तेढ नको निर्माण व्हायला जाऊ द्या जाऊ दे समाजात तेढ नको निर्माण व्हायला पण आज हा थांबायला तयार था नाही त्यांच्यातल्या काही जबाबदार लोकांचं त्यात सांगितलं ना जिम्मेदार लोकोने पोहोचाय तर आम्ही त्या जिम्मेदार लोकांना भेटलो त्यावेळेला त्यांना सांगितलं की तुम्ही थांबवा असं करू नका याच्यातनं जातीवाद पसरण्याचं काम होतं पण ते थांबले का मग आपण एक वेळा सांगू दोन वेळा सांगू तीन वेळा सांगू आता किती वेळा सांगणार मग आपणही सांगितलं काय सांगितलं की आपल्या लोकांनी आपल्या लोकडून खरेदी करा मग आता सुरुवात या लोकांनी केली तर आपण काय त्याच्यामध्ये चुकीचं सुरुवात जर आपण केली असते तर वेगळी गोष्ट मग आज ही जर परिस्थिती असेल तर या सगळ्या गोष्टीवर आपल्याला विचार करण्याची आवश्यकता समाजामध्ये निर्माण झाली आज हेच नाही आज हेच नाही तर आपल्याकडं आता गुरुवारच्या दिवशी एक फिर्याद दाखल झाली आता हा मोर्चा शिवशक्ती भीमशक्तीचा आहे पण अजून एक विषय की आता गुरुवारच्या दिवशी एक मोठा लव जिहादचा देखील आणि धर्मांतराचा म्हणजे त्याच मुलीला लव जिहादमध्ये मध्ये अडकवलं आणि तिला धर्मांतर करण्याकरता प्रयत्न जवळ जवळ चालू होती तशी अधिकृत फिर्याद म्हणजे काय मी म्हणतो म्हणून नाही अधिकृत फिर्याद नगरच्या पोलीस स्टेशनला दाखल झाली आणि गुरुवारपासून आज शुक्रवार शनिवार आज रविवार आज तिसरा दिवस आहे अजून सुद्धा तो आरोपी मोकाटे म्हणजे अजून सुद्धा तुम्हाला सांगतो त्याला अजून पकडलं गेलं आणि शुक्रवारचा गॅप दिला तर शनिवारी सुद्धा तुम्हाला सांगतो या अंजली माझ्याकडे एक महिलेला काल घेऊन आले आता ती महिला फक्त एफ आय आर द्यायला तयार नाही म्हणजे पोलीस केस पण तिचा सुद्धा सेम प्रकार म्हणजे फक्त एक दिवस सोडला म्हणजे गुरुवारी एक झालं की शनिवारी एक महिला अजून उभी राहील म्हणून तुम्हाला सांगतो आपण मिटवायचं किती आम्ही सुद्धा अनेक प्रकरण असे सांगत आलो की मिटवा कशाला दोन समाजात वाद नको आणि असे बरेच वर्ष मिटवले एकदा नाही आपल्या घरातलं लेकरूस चार वेळा वाद करण आपल्या आई वडील त्याची बाजू घेतील पण रोज रोज व्हायला लागलं त्याच्या आई वडील एक तर त्याला म्हणते पोलिसांना सांगतील याला घरात याला जेलमध्ये टाका नाहीतर त्याला घरातून बाहेर काढण्याचं काम करतील मग आता ह्या अवलंधी आव कवर पोसायच्या हा आपल्या समोर फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आपण मिटवलं नाही असं सांगत नाही आपण हजार वेळा मिटवली पण प्रत्येक गोष्टीला मर्यादा असते आईबाप सुद्धा त्या पोरांना एवढ्या वेळेला तेवढ्या चुका आपण सगळ्यांनी अनेक वेळाला माफ केलं पण आज हे दिवसांदिवस हे प्रकरण वाढत चाललं अशीच अजून एक फिर्याद दोन हजार तेवीस मध्ये दाखल आहे ती काय आहे एक अब्दुल्ला खान नावाचा मुलगा आहे त्याने स्वतः फिर्याद दाखल केली दोन हजार तेवीस मध्ये आता पंचवीस आहे त्यांनी फिर्याद्यामध्ये टाकलेलं आहे हे त्याच्या खाली तिथे फटाकडे वाजत होते आणि फटाकडे वाजत असताना त्याने ते त्या लो लोकांना सांगितलं कशाचे फटाकडे वाजवता तर ते म्हणला भारत आणि ऑस्ट्रेलियाचा सामना होता आणि त्यात भारत हरलाय म्हणून फटाकडे वाजवतो ही एफ आय आर आहे मी काय गुरुवारची घटना कालची घटना या अंजली त्याचं नाव घेतलं नावानेशी सांगतो हे अजिबात काल्पनिक गोष्ट नाही आणि ही फिर्यातचा कागद एफ आय आर चा कागद माहिती लिहिलेलं आहे म्हणजे भारत कुठल्याही देशावर जरी हरला फक्त पाकिस्तान नाही कुठल्याही देशावर हरला तरी फाटकडे वाजवतात आणि फिर्यादी कोण आहे खान नावाच ते आपला कुठलाही व्यक्ती नाही मग आता खान खोट बोलतो का पण हा कुठला आहे हा मला वाटतं संविधान मानणारा मनुष्य असावा भारतीय मुस्लिम असावा भारतीय संविधान मानणारा असावा म्हणजे हा शरिया कायद्याच्या विरोधातला असावा असं त्याला असं आपल्याला काही समजायला हरकत नाही पण हे जी लोकं आहेत ही जी पिलावळ आहे ह्याच्या विरोधामध्ये अत्यंत आपल्याला पुढच्या काळामध्ये आक्रमक आणि पुढच्या काळामध्ये अत्यंत सुरक्षित राहणं गरजेचं आहे कारण हे लोक नाव बदलून आपल्याशी संपर्क करतात हे लोक आपल्यामध्ये येत असताना कुठेतरी आपुलकीच्या भावने येत असतात मी आत्ता पाहिलं की आत्ता काही लोक इथं आजूबाजूला थोडं जरा पूर परिस्थिती झाली अचानक अतिवृष्टी नुकसान झालं तर तिथपर्यंत जाऊन पोहोचले की त्या लोकांना आपलंच दाखवायला तिथं सुद्धा लोकांनी भरपूर मदत केलेली आहे पण यांनी फक्त दाखवण्याकरता केली त्यांच्या कुठल्याही प्रकारे प्रलोभनाला बळी न पडता आपण या सगळं इथं आम्ही पाहिलं इथले लो, हे लोक उठून बाहेर निघून जातात इथं उठून बाहेर निघून गेले तर आपण समजू शकतो पण ज्या वेळेला छत्रपती संभाजीनगरच्या सभागृहामध्ये महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये त्यांची संख्या ही वाढली तर ज्या वेळेला राष्ट्रगीत लागलं तर तुम्हाला सांगतो ते बसून खाली फोनवर बोलत बसले एक सुद्धा त्यातला माणूस उठला नाही आणि मग आपले लोक जे खरे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे लोक त्या सभागृहात होते त्यांनी कुठलेही एफ आय आर दाखल कार्यकर्ता पुढाकार नाही घेतला त्यांनी जाग्यावर त्यांना उत्तर देण्याचं काम केलं तिथं मारा मारा झाल्या सभागृहामध्ये आणि त्यांना जाब विचारला महिलांनी मारलं तिथं महिला असत त्यांना मारलं हे कधी झालं संख्या वाढल्यावर झालं त्यामुळे आपल्याकडे सुद्धा तुम्ही म्हणता आता निवडणुकीचं व्यासपीठ नाही पण सगळं तिथंच येत आहे शेवटी सगळं तिथंच येतंय शेवटला म्हणून आपल्यासुद्धा विचार करण्याची आवश्यकता आहे आपल्याला राष्ट्रगीत म्हणणारे लोक त्या सभागृहात पाहिजेत का नाही पाहिजे हे सुद्धा आपल्याला ठरवावं लागणार आणि इथंच नाही कुठल्याही सभागृहात ग्रामपंचायतचे सभागृह जरी असलं तर तिथं आपल्या विचाराचे लोक पाहिजे जो राष्ट्रगीत म्हणतो तो उभा राहतो जो संविधान मानतो म्हणून हे सगळं आपल्याला बारकाईने विचार करण्याची आवश्यकता आता काही दिवसांमध्ये आपल्याला याच्यामध्ये हळूहळू आता बऱ्याच ठिकाणी रिझल्ट पाहायला मिळतोय आणि निश्चित रूपानं आपण चांगल्या पद्धतीने जिथं जिथं काही घटना घडल पहिली प्रत्युत्तर देऊ आणि मग मोर्चा काढू ती तुम्ही काळजी करू नका जिथं जिथं काही घडल तिथं प्रत्युत्तर देण्याचं काम केलं जाईल आणि नंतर मोर्चा काढायचं काम करू आणि आपल्यातले चार दोन हात बसले काय फरक नाही पडत म्हणजे काय आहे काय अडचण आहे कोणाला काही चालू असतं वरचे वरचे सांगा काय अडचण आहे का आपल्या ते तयारी त्यांची पण त्यांची तयारी सगळ्यांची अडचण नाही इकडच्या लोकांची सगळ्यांची आरवते किती तुम्हाला सांगतो की आता आपण लोकशाही मानणारे लोक आहे पण ह्या लोकांनी आपली कुठल्याही प्रकारची प्रतीक्षा पाहू नये की आपण काय करतो गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्मा घर सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज नेत्रतज्ञांमार्फत तज्ञांमार्फत नेत्र तपासणी कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध खात्रीशीर विनम्र आणि तत्पर सेवा ठिकाण संदेश चष्मा घर गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस बस स्टँड कॉम्प्लेक्स पहिला मजला दत्त मंदिरा शेजारी संगमनेर प्रोप्रायटर अमोल देशमुख एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर